देव तारे त्याला कोण मारे. मिनिटभर उशीर झाला आणि विमान हुकलं. त्याचवेळी प्लेन हे क्रॅश झालं आणि अक्षरशः तो ढसाढसा रडला. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ही घटना ब्राझीलमध्ये घडली. ब्राझीलच्या साओ पाओलामध्ये विमानाचा भीषण अपघात झाला. विमानातून बासष्ट प्रवासी प्रवास करत होते. कॉस्केवेलच्या एअरपोर्टवरून या विमानानं उड्डाण घेतलं. मात्र काही वेळातच हे विमान विनहेडो शहरात क्रॅश झालं. अपघातानंतर घटनास्थळावर रेस्क्यू टीम देखील दाखल झाली. बचाव कार्य सुरू असल्याची माहिती समोर आली. पण कॉस्कवेलच्या एअरपोर्टवर उभ्या असलेल्या अँड्रियाना ॲसिसचं काळजाचं ठोकं चुकलं आणि त्याने सुटकेचा निश्वास घेतला. खरं तर अँड्रियाना ॲसिस याला विमानतळावरून पोहोचायला उशीर झाला आणि त्याचं विमान हुकलं. विमानात जाण्यासाठी अँड्रियाना ॲसिस याने क्रू अधिकाऱ्याशी भांडण देखील केलं होतं, पण त्याला विमानात बसू दिलं नाही. विमानाने उड्डाण घेतलं आणि अँड्रियाना ॲसिस याला संताप अनावर झाला. त्याने दुसरी फ्लाईट शोधली आणि त्याचवेळी नेमकं विमान हे दुर्घटनाग्रस्त झाल्याची बातमी समोर आली. अँड्रियाना ॲसिसच्या काळजाचा ठोका चुकला आणि अँड्रियाना ॲसिसनं देवाचे आभार देखील मानले. त्यानंतर त्याने मुलाखतीत हा किस्सा सांगितला. ॲसिसने आउटलेटला सांगितले, जेव्हा तो विमानतळावर आला तेव्हा त्याने बोर्डिंगच्या घोषणेची वाट पाहिली, परंतु काही ऐकले नाही. नंतर काहीतरी गडबड झाल्याचे त्याच्या लक्षात आले. तो धावत जाऊन बोर्डिंग गेटवर पोहोचला तेव्हा त्याला समजले की बोर्डिंग जरा आधी झाले. क्रूसोबत वाद आणि मारामारी झाली आणि त्याचं फ्लाईट देखील चुकलं. पण काही वेळाने विमान अपघाताची बातमी ऐकून तो हादरला. दरम्यान त्याने देवाचे आभार मानले आहेत. विमान हुकल्यामुळेच त्याचा प्राण वाचलाय. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.